Hello everyone and welcome back to S P's English World YouTube channel. Today we are going to learn conjunctions. Conjunctions या टॉपिकवरती या अगोदरही एक व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण conjunctions म्हणजे काय, conjunctionsचा यूज कशासाठी केला जातो किंवा कशा प्रकारे केला जातो हे आपण डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपलं आजचं conjunction आहे व्हेअर. आता तुम्ही म्हणाल व्हेअर हा तर एक प्रश्नार्थक शब्द आहे, पण व्हेअर या शब्दाचा ॲज अ conjunction म्हणून सुद्धा यूज केला जातो. पण ॲज अ conjunction म्हणून व्हेअरचा अर्थ काय आहे तर जिथे किंवा तिथे. त्याचा यूज कशासाठी केला जातो बघा. Where is used to introduce the location or position of an action or event in relation to the main clause. म्हणजे मुख्य वाक्याच्या संबंधात क्रियेचे स्थान दर्शवण्यासाठी व्हेअर या conjunctionचा यूज केला जातो. एक्झाम्पल पहा. This is the house where I grew up. म्हणजे हे ते घर आहे जिथे मी लहानाचा मोठा झालो. या वाक्यामध्ये I grew up, मी लहानाचा मोठा झालो, ही क्रिया आहे. त्या क्रियेचं स्थान दर्शवण्यासाठी व्हेअर हे conjunction यूज करून वाक्य सांगितलेलं आहे. This is the house where I grew up. हे ते घर आहे जिथे मी लहानाचा मोठा झालो. नेक्स्ट एक्झाम्पल आहे She was sitting where there was a chair. खुर्ची होती तिथे ती बसली होती. अजून काही एक्झाम्पल्स पहा. She wants to go to the store where she can buy fresh vegetables. तिला त्या दुकानात जायचे आहे जिथे ती ताजी भाजी घेऊ शकते. नेक्स्ट एक्झाम्पल पहा. I met my friend where I used to live. मी जिथे राहतो तिथे माझा मित्र भेटला. नेक्स्ट conjunction आहे when. When means जेव्हा किंवा तेव्हा. The conjunction when is used to introduce a subordinate dependent clause that indicates a specific time or condition related to the main clause. म्हणजे मुख्य वाक्याच्या संबंधित विशिष्ट वेळ किंवा स्थिती दर्शवण्यासाठी व्हेन या conjunctionचा यूज केला जातो. एक्झाम्पल पहा. I was watching T V when she came in. ती आत आली तेव्हा मी टी व्ही पाहत होतो.
या वाक्यामध्ये I was watching T V म्हणजे मी टी व्ही पाहत होतो, हे काय आहे? मुख्य वाक्य आहे. मग मी टी व्ही का केव्हा पाहत होतो? जेव्हा ती आत आली. म्हणजे मी टी व्ही पाहत होतो तेव्हा काय झालं हे सांगण्यासाठी व्हेन या कंजंक्शनचा यूज करून हे वाक्य कंप्लीट केलेलं आहे. आता नेक्स्ट एक्झाम्पल पहा. When the phone was ringing, I was cooking. जेव्हा फोन वाजत होता मी स्वयंपाक करत होते. नेक्स्ट Conjunction आहे व्हाय. व्हाय मीन्स का. Why conjunction provides the reason or explanation for the main clause. मुख्य वाक्याच्या संबंधात कारण किंवा स्पष्टीकरण देण्यासाठी व्हाय या कंजंक्शनचा यूज केला जातो. I couldn't understand why he was so upset. तो इतका अस्वस्थ का होता हे मला समजले नाही. म्हणजे तो इतका अस्वस्थ का होता याचं कारण मला समजलेलं नाही हे सांगण्यासाठी व्हाय हे Conjunction यूज केलेलं आहे. I couldn't understand why he was so upset. Next example आहे She explained why she didn't attend attend the meeting. ती बैठकीला का आली नाही हे तिने स्पष्ट केले. नेक्स्ट Conjunction आहे व्हेअरॲज. व्हेअरॲज मीन्स तर. Whereas is used to introduce a contrast or comparison between two clauses or ideas. म्हणजे दोन क्लॉजेस किंवा आयडियाजमधील विरोधाभास किंवा तुलना दर्शवण्यासाठी व्हेअरॲज या कंजंक्शनचा यूज केला जातो. एक्झाम्पल पहा. She likes rock music whereas her brother prefers classical. तिला रॉक संगीत आवडते तर त्याला सॉरी तर तिच्या भावाला शास्त्रीय संगीत आवडते. म्हणजे या सेंटेन्समध्ये काय सांगितलेलं आहे? दोघांना सेम गोष्टी आवडत नाही आहेत, दोघांना दोन वेगवेगळ्या किंवा विरुद्ध गोष्टी आवडतात. तिला रॉक संगीत आवडतं आणि तिच्या भावाला काय आवडतं? शास्त्रीय संगीत आवडतं. हे सांगण्यासाठी व्हेअर ॲज या कंजंक्शनचा यूज केला आहे. She likes rock music whereas her brother prefers classical. तिला रॉक संगीत आवडते तर तिच्या भावाला शास्त्रीय संगीत आवडते. नेक्स्ट Conjunction आहे व्हेअरएव्हर, म्हणजे जेथे जेथे किंवा कुठेही. Wherever is a conjunction used to indicate that something happens or is true no matter where a particular condition or situation exists. म्हणजे एखादी विशिष्ट स्थिती किंवा परिस्थिती कुठेही असली तरीही ती घडतेच हे दर्शवण्यासाठी व्हेअरएव्हर या कंजंक्शनचा यूज केला जातो. जसे की She carries her sketchbook wherever she goes. ती जिथे जाते तिथे तिचे स्केचबुक घेऊन जाते.
म्हणजे ती कुठेही जाऊ दे, तिच्यासोबत तिचे स्केचबुक हे असतेच. She carries her sketchbook wherever she goes. ती जिथे जाते तिथे तिचे स्केचबुक घेऊन जाते. नेक्स्ट एक्झाम्पल आहे Wherever he went he took his dog with him. तो कुठेही गेला तरी तो त्याच्या कुत्र्याला घेऊन गेला. Wherever he went he took his dog with him. Next conjunction आहे व्हेनेवर, म्हणजे केव्हाही, प्रत्येक वेळी किंवा जेव्हा जेव्हा. Whenever is a conjunction used to indicate every time or at any time when a particular condition or situation occurs. म्हणजे जेव्हा एखादी विशिष्ट स्थिती किंवा परिस्थिती उद्भवते तेव्हा प्रत्येक वेळी किंवा कोणत्याही वेळी हे सूचित करण्यासाठी व्हेनेवर या कंजंक्शनचा यूज केला जातो. He smiles whenever he sees a funny movie. म्हणजे जेव्हा तो एखादा मजेदार चित्रपट पाहतो तेव्हा तो हसतो. म्हणजे तो केव्हा हसतो, तर जेव्हा पण तो एखादी मजेदार मूवी बघतो तेव्हा काय करतो, तो हसतो. त्यासाठी व्हेनेवर या कंजंक्शनचा यूज केला आहे. He smiles whenever he sees a funny movie. जेव्हा तो एखादा मजेदार चित्रपट पाहतो तेव्हा तो हसतो. Whenever I am in trouble I confer with him. जेव्हा जेव्हा मी अडचणीत असतो तेव्हा मी त्याच्याशी संवाद साधतो. नेक्स्ट Conjunction आहे what ever. What ever means जे काही. Whatever is a conjunction used to introduce a clause indicating that anything that fulfills a particular condition is acceptable or relevant. म्हणजे एखादी विशिष्ट अट पूर्ण करणारी कोणतीही गोष्ट ॲक्सेप्टेबल असेल हे सांगण्यासाठी what ever या कंजंक्शनचा यूज केला जातो. Example, do whatever you want to do. तुम्हाला जे काही करायचे आहे ते करा. नेक्स्ट एक्झाम्पल आहे You can choose whatever you like from the menu. तू मेनूमधून तुला जे आवडते ते निवडू शकतो. नेक्स्ट Conjunction आहे हुएवर. हुएवर म्हणजे कोणीही किंवा जो कोणी. Whoever is a conjunction used to introduce a clause indicating that any person who fulfills a particular condition is relevant. म्हणजे एखादी विशिष्ट अट पूर्ण करणारी कोणतीही व्यक्ती म्हणजे कोणीही किंवा जो कोणी या अर्थाने हुएवर या कंजंक्शनचा यूज केला जातो. Whoever you ask you will get the same answer. म्हणजे ज्याला तुम्ही विचाराल तुम्हाला तेच उत्तर मिळेल.
म्हणजे ज्या पण कोणाला तुम्ही प्रश्न विचारणार आहात तर तुम्हाला सेमच उत्तर भेटणार आहे. Whoever you ask, you will get the same answer. Whoever finishes first can have the last piece of cake. म्हणजे जो प्रथम पूर्ण करेल किंवा जो पहिल्यांदा पूर्ण करेल त्याच्याकडे केकचा शेवटचा तुकडा असेल. म्हणजे जो कोणी एखादी जर गोष्ट त्या समोरच्या व्यक्तींना करायला सांगितली असेल तर त्यांना काय बोलणार आहे, जो कोणी पहिल्यांदा हे काम पूर्ण करेल त्याला हा केकचा शेवटचा तुकडा भेटणार आहे. अशा अर्थानं सांगण्यासाठी हुएवर या कंजंक्शनचा यूज केला आहे. Whoever finishes first can have the last piece of cake. जो प्रथम पूर्ण करेल त्याच्याकडे केकचा शेवटचा तुकडा असेल. आता नेक्स्ट conjunction बघा, दॅन. दॅन मीन्स पेक्षा. Than is a conjunction used to introduce a comparison between two things or ideas. म्हणजे दोन गोष्टी किंवा कल्पना याच्यातील तुलना ओळखण्यासाठी दॅन या कंजंक्शनचा यूज केला जातो. Neha is taller than her brother. म्हणजे नेहा तिच्या भावापेक्षा उंच आहे. He runs faster than me. तो माझ्यापेक्षा वेगाने धावतो. म्हणजे या दोन्ही एक्झाम्पल्समध्ये काय केलेलं आहे की तुलना दाखवली आहे आणि ती तुलना दर्शवण्यासाठी दॅन या कंजंक्शनचा यूज केला आहे. आता नेक्स्ट conjunction आहे आफ्टर. आफ्टर मीन्स नंतर. After is a conjunction used to indicates the point in time when an action occurs in relation to the main clause. म्हणजे मुख्य वाक्याच्या संबंधात एखादी क्रिया घडते तेव्हा त्या क्रियेची वेळ दर्शवण्यासाठी आफ्टर या कंजंक्शनचा यूज केला जातो. म्हणजे After eating dinner she called her mother. रात्रीचे जेवण झाल्यावर किंवा रात्रीचे जेवण झाल्यानंतर तिने आईला कॉल केला. म्हणजे या वाक्यामध्ये मेन सेंटेन्स काय आहे की तिने आईला कॉल केला, पण केव्हा केला हे सांगण्यासाठी इथं आफ्टर हे conjunction यूज करून आपण वाक्य सांगितलेलं आहे. आफ्टर इटिंग डिनर म्हणजे जेवण झाल्यानंतर. After eating dinner she called her mother. रात्रीचे जेवण झाल्यावर तिने आईला कॉल केला. I can pass the road after the green light is on. हिरवा दिवा चालू झाल्यानंतर मी रस्ता पास करू शकतो. नेक्स्ट conjunction आहे बिफोर. बिफोर मीन्स आधी किंवा पूर्वी. आता बिफोर या कंजंक्शनचा यूजसुद्धा आफ्टर या कंजंक्शनचा जशा पद्धतीने केलेला जातो तसाच आहे.
Before is a conjunction used to indicates the point in time when an action occurs in relation to the main clause. म्हणजे मुख्य वाक्याच्या संबंधात एखादी क्रिया घडते तेव्हा वेळ दर्शवण्यासाठी बिफोर या कंजंक्शनचा यूज केला आहे. पण आफ्टर हे कशासाठी यूज केलं जातं? तर एखाद्या क्रियेच्या नंतर ही क्रिया घडली हे सांगण्यासाठी. आणि बिफोर या कंजंक्शनचा यूज कशासाठी केला जातो? तर एखाद्या क्रियेच्या अगोदर जी क्रिया घडली हे सांगण्यासाठी. एक्झाम्पल बघा, We will go shopping before the stores close. म्हणजे दुकाने बंद होण्यापूर्वी आम्ही खरेदीला जाऊ. म्हणजे आम्ही खरेदीला केव्हा जाणार आहे? तर दुकाने बंद होण्यापूर्वी. आता होण्या बंद होण्यापूर्वी हे सांगण्यासाठी बिफोर या कंजंक्शनचा यूज केला आहे. We will go shopping before the stores close. दुकाने बंद होण्यापूर्वी आम्ही खरेदीला जाऊ. I must reach there before five. म्हणजे मला तिथे पाचच्या आधी पोहोचले पाहिजे. केव्हा पोहोचलं पाहिजे मला तिथं? पाचच्या आधी किंवा पाचच्या पूर्वी. म्हणून बिफोर हे conjunction इथे यूज केलेलं आहे. तर नेक्स्ट बघा, not with standing. Not with standing म्हणजे काय? असूनही किंवा तरीसुद्धा. Notwithstanding is used to introduce a clause that contrast or contradicts. म्हणजे विरोधाभास दाखवण्यासाठी या not with standing या कंजंक्शनचा कंजंक्शनचा यूज केला जातो. She decided to travel notwithstanding the bad weather. म्हणजे हवामान खराब असूनही तिने प्रवास करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे या वाक्यामध्ये काय दाखवलेलं आहे? तर दोन वाक्य विरुद्ध आहेत हे दाखवण्यासाठी not with स्टँडिंगचा यूज केला आहे. म्हणजे हवामान खराब आहे तरीही तिने बाहेर ट्रॅव्हल करण्याचा डिस डिसिजन घेतलेला आहे हे दाखवण्यासाठी not with standing हे conjunction यूज केलं आहे. तर नेक्स्ट एक्झाम्पल बघा, Notwithstanding he is rich, he never takes a holiday. तो श्रीमंत असूनही तो कधीही सुट्टी घेत नाही. या वाक्यामध्ये सुद्धा विरोधाभास दाखवलेला आहे. नेक्स्ट conjunction आहे नायदर नॉर, म्हणजे दोन्हीपैकी नाही. Neither nor conjunction used to connect two elements in a sentence that are both negative. म्हणजे दोन्ही वाक्ये नकारात्मक आहेत हे सांगण्यासाठी नायदर नॉर या कंजंक्शनचा यूज केला जातो. He neither likes coffee nor drinks tea. त्याला ना कॉफी आवडते ना चहा पितो.
या वाक्यामध्ये दोन्ही वाक्य काय आहेत? निगेटिव्ह आहेत. म्हणजे त्याला कॉफीही आवडत नाही आणि तो चहाही पित नाही हे सांगण्यासाठी नायदर नॉर हे Conjunction यूज केलं आहे. He neither likes coffee nor drinks tea. त्याला ना कॉफी आवडते ना चहा पितो. Neither Ram nor Neha attended the meeting. Ram किंवा नेहा या दोघांनीही बैठकीला हजेरी लावली नाही. ही दोन वाक्य आहेत. रामनेही मीटिंगला हजेरी लावलेली नाही आणि नेहानेही मीटिंगला हजेरी लावलेली नाही. दोन्हीही वाक्य अगदी निगेटिव्ह आहेत, म्हणजे रग नकारात्मक आहेत. हे सांगण्यासाठी नायदर नॉर या Conjunctionचा यूज करून हे वाक्य जोडलेलं आहे. Neither Ram nor Neha attended the meeting. Ram किंवा नेहा या दोघांनीही बैठकीला हजेरी लावली नाही. नेक्स्ट Conjunction आहे not only but also, म्हणजे केवळ किंवा फक्त हेच नाही तर तेही. Not only but also is used to connect two positive phrases or clauses of equal importance. It is used to emphasize that both of the things mentioned are true. म्हणजे दोन सकारात्मक वाक्ये किंवा समान महत्त्वाची वाक्ये जोडण्यासाठी फक्त हेच नाही तर तेही या अर्थाने not only but ऑल्सोचा यूज केला जातो. म्हणजे दिलेल्या दोन्हीही गोष्टी अगदी खऱ्या आहेत यावर जोर देण्यासाठी not only but also या Conjunctionचा यूज केला जातो. जसे की he is not only a singer but also a musician. म्हणजे तो केवळ गायकच नाही तर संगीतकारही आहे. म्हणजे या दोन्हीही गोष्टी काय आहेत? पॉझिटिव्ह आहेत, सकारात्मक आहेत, की तो गायकही आहे आणि संगीतकारही आहे. हे सांगण्यासाठी not only but also या Conjunctionचा यूज केला आहे. He is not only a singer but also a musician. म्हणजे तो केवळ गायकच नाही तर संगीतकारही आहे. She is not only intelligent but also hardworking. ती केवळ हुशारच नाही तर मेहनतीही आहे. नेक्स्ट Conjunction आहे नेव्हरथलेस, म्हणजे असे असले तरी किंवा तरीसुद्धा. Nevertheless is used to introduce a contrasting statement or idea. म्हणजे नेव्हरथलेस हे जे Conjunction आहे ते विरोधाभासी सेंटेन्स किंवा आयडिया सादर करण्यासाठी यूज केलं जातं. जसे की Neha was ill, nevertheless she went to office. म्हणजे नेहा आजारी होती तरीही ती ऑफिसला गेली.
म्हणजे नेहा जेव्हा फिट असते तेव्हा तर ती ऑफिसला जातेच, पण ती आज आजारी आहे आणि तरीसुद्धा ती ऑफिसला गेली आहे. या अर्थ हे सांगण्यासाठी नेव्हरथलेस या कंजंक्शनचा यूज केला आहे. Neha was ill, nevertheless she went to office. Neha आजारी होती तरीही ती ऑफिसला गेली. I am tired, nevertheless I will finish my work. मी थकलो आहे किंवा मी थकले आहे तरीही मी माझे पा काम पूर्ण करेन. नेक्स्ट Conjunction आहे इदर ऑर, म्हणजे एकतर किंवा. Either or is used to present two choices and indicate that only one is true. म्हणजे इदर ऑर हे Conjunction कशासाठी यूज केलं जातं, तर दोन चॉईसेस किंवा दोन पर्याय दिले जातील, त्याच्यामधले एकच कोणता तरी बरोबर आहे किंवा एकच एकाच कोणत्या तरी व्यक्तीने हे काम केलेलं आहे हे सांगण्यासाठी इदर ऑर या कंजंक्शनचा यूज केला जातो. Either Ram went to market or his father. म्हणजे एकतर राम बाजारात गेला होता किंवा त्याचे वडील. इथं दोन व्यक्ती आहेत, एकतर राम आणि त्याचे वडील. या दोन चॉईसेसमधील कोणीतरी एकच बाजारात गेला होता हे सांगायचं आहे त्यांना, म्हणून या वाक्यामध्ये इदर ऑर हे Conjunction यूज केलं आहे. Either Ram went to market or his father. एकतर राम बाजारात गेला होता किंवा त्याचे वडील. नेक्स्ट एक्झाम्पल आहे either you are mad or your friend. एकतर तू वेडा आहेस किंवा तुझा मित्र. नेक्स्ट Conjunction आहे ॲज वेल ॲज, म्हणजे तसेच किंवा त्याचप्रमाणे. As well as is used to connect two or more things that are of equal or equal importance. म्हणजे दोन किंवा अधिक गोष्टींना जोडण्यासाठी ॲज वेल ॲज या कंजंक्शनचा यूज केला जातो, ज्या की समान म्हणजे समान महत्त्वाच्या आहेत. I like to read books as well as watch movies. म्हणजे मला पुस्तके वाचायला आवडतात तसेच चित्रपट पाहणेही आवडते. म्हणजे मला दोन्हीही गोष्टी करायला आवडतात, बुक्सही रीड करायला आवडतात आणि मूव्हीज पाहायलासुद्धा आवडतं. असं नाही आहे या वाक्यामध्ये की मला एकच कोणती तरी गोष्ट करायला आवडते. इथं मला दोन्हीही गोष्टी करायला आवडतात आणि ते सांगण्यासाठी ॲज वेल ॲज या कंजंक्शननी हे वाक्य जोडलेलं आहे. I like to read books as well as watch movies. म्हणजे मला चित्रपट पाहण्याबरोबरच पुस्तकेही वाचायला आवडतात. Ram is a talented singer as well as dancer. Ram एक प्रतिभावान गायक तसेच नर्तक आहे. म्हणजे राम हा एक टॅलेंटेड गायक तर आहेच, त्याचबरोबर तो एक डान्सरसुद्धा आहे.
नेक्स्ट conjunction आहे ॲज सून ॲज, म्हणजे त्या क्षणी. As soon as is used to indicate that one action or event will happen immediately after another. म्हणजे एक क्रिया किंवा घटना घडल्यानंतर लगेच दुसरी घटना घडेल हे दर्शवण्यासाठी ॲज सून ॲज या कंजंक्शनचा यूज केला जातो. She will call you as soon as she arrives home. ती घरी येताच तुला फोन करेल. म्हणजे ती घरी येण्याची क्रिया घडली की लगेच ती तुला फोन करेल. She will call you as soon as she arrives home. ती घरी येताच तुला फोन करेल. We will make payment as soon as we receive the product. आम्हाला उत्पादन प्राप्त होताच आम्ही पेमेंट करू. म्हणजे आम्हाला प्रोडक्ट रिसीव्ह झालं की लगेच आम्ही तुम्हाला पेमेंट करणार आहे. प्रोडक्ट रिसीव्ह होण्याची क्रिया झाली की लगेच आम्ही दुसरी पेमेंट करण्याची क्रिया करणार आहे, हे सांगण्यासाठी ॲज सून ॲज हे conjunction यूज केलं आहे. We will make payment as soon as we receive the product. Next conjunction आहे ॲज मच ॲज, म्हणजे तितके. As much as used to express a degree of similarity or equality between two things, actions or ideas. दोन गोष्टी, कृती किंवा कल्पना यांच्यातील समानता दर्शवण्यासाठी ॲज मच ॲज या कंजंक्शनचा यूज केलेला आहे. एक्झाम्पल पहा. He works as much as he relaxes. म्हणजे तो जेवढा आराम करतो तेवढेच काम करतो. म्हणजे दिलेल्या वाक्यामध्ये दोन्ही गोष्टींमध्ये समानता आहे, जेवढा आराम करतोय तेवढंच काम करतोय, हे सांगण्यासाठी ॲज मच ॲज हे conjunction यूज केलं आहे. He works as much as he relaxes. तो जेवढा आराम करतो तेवढेच काम करतो. नेक्स्ट एक्झाम्पल आहे I hate cabbage as much as I hate cauliflower. म्हणजे मला कोबीचा तितकाच तिरस्कार आहे जितका मला फुलकोबीचा तिरस्कार आहे. फुलकोबी म्हणजे आपण ज्याला म्हणतो फक्त फ्लॉवर, म्हणजे मला कोबीही खायला आवडत नाही आणि फुलकोबीही खायला आवडत नाही. या सेंटेन्समध्ये समानता दाखवली आहे की मला दोन्हीही गोष्टी आवडत नाहीत. I hate cabbage as much as I hate cauliflower. म्हणजे मला कोबीचा तितकाच तिरस्कार आहे जितका मला फुलकोबीचा तिरस्कार आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुमचे conjunctions रिलेटेड काही डाऊट्स असतील ते क्लिअर झाले असतील. तरीही जर तुम्हाला कंजंक्शन्सशी रिलेटेड जर काही डाऊट असेल तर तुम्ही तो कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. Thanks for watching.